Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस चौतीस व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठेचाळीस त्र्याण्णव. धन्यवाद.
पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील ओतूर पोलिसांकडून चौऱ्याहत्तर म्हशींची सुटका करण्यात यश आलंय. ही महाराष्ट्रातील पहिली दमदार कामगिरी समजली जाते. जुन्नर तालुक्यातील ओतूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील खुबी परिसरात नाकाबंदी करत असताना ओतूर पोलिसांना तब्बल पाच आयशर टेम्पोमध्ये चौऱ्याहत्तर म्हशी दाटीवाटीने कुठलीही परवानगी न घेता वाहतूक करत असताना आढळून आलेत. टेम्पोसह सर्व म्हशी ताब्यात घेऊन त्यापैकी दोन म्हशी मृत पावल्याने त्यांच्यावर अंत्यसंस्कार करत बाकीच्या म्हशी गोशाळेत दाखल केले असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. टेम्पो चालक मोहम्मद वकील इकरार खान, तोहिद वाहिद कुरेशी, उस्मान खान, रमजान खान, रशीद अब्दुल रहीम शेख, फिरोज सोहबराव मलिक, फारुख कुरेशी, मोहम्मद बिलाल भाईमिया शेख यांच्यापैकी सहा जणांना ताब्यात घेतले असून ओतूर पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लवू ठाटे, पोलीस उपनिरीक्षक अजित पाटील, अनिल केरुलकर, पोलीस हवालदार महेश पटारे, भरत सूर्यवंशी, महेश धनकर, दिनेश साबळे, शंकर कोबल, नामदेव बांबळे, सुरेश गेंगजे, नदीम तडवी, ला- संदीप लांडे, बाळश्राम भवारी, विलास कोंडवळे, मनोज राठोड, रोहित बोंबले, सुभाष केदारी, श्यामसुंदर जायभाये, ज्योतिराम पवार, विश्वास केदार, धनंजय पालवे, किशोर बर्डे, आशिष जगताप, विशाल गोडसे, भानुदास काळे, राजेंद्र बनकर, भारती प भवारी, सीमा काळे, पोलीस मित्र शंकर अहिनवे यांच्या पथकाने केली आहे. महाराष्ट्रातील पहिली दमदार कामगिरी असल्याने परिसरातून ओतूर पोलिसांचे कौतुक होत आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी कैलास बोडके, ओतूर.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.